नमस्कार मित्रांनो मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुंबई मध्ये केलेल्या निर्णयाच्या विरोधात ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलन छेडले आहे या आंदोलना दरम्यान होणाऱ्या जाहीर सभांमध्ये लक्ष्मण हाके हे मनोज जरांगे आणि सरकारवर जोरदार टीका करत आहे अशातच हाके यांनी बीड जिल्ह्यातील गेवराई येथे झालेल्या सभेत मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये आंतरजातीय विवाह करण्यासंदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं दरम्यान मराठा समाज आता ओबीसी समाजात आला आहे आता तुमच्यात आणि आमच्यात आंतरजातीय विवाह झाला पाहिजे तुम्ही आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा आमच्याकडे अकरा पोर तयार आहेत आमच्या अकरा पोरांसोबत मराठ्यांच्या पोरींचा विवाह जाहीर करा असं लक्ष्मण हाके म्हणाले होते हाके यांच्या या वक्तव्यानंतर राज्यभरात वातावरण तापलं असून त्यांच्या

बाबासाहेब जातीय वादाचा नाग हा फक्त बिळातून बाहेर काढण्यासाठी मी हे वक्तव्य केलं होतं म्हणूनच घेत बहुजन बांधवांचे शोषण करणारा काळकुट्ट चेहरा मांडायचा होता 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 उघडा पाडायचा दाखवायचा असा दावा लक्ष्मण हाके यांनी केला आहे एवढंच नाही तर मागासले पण मागून मिळत नसते तर ते जन्माने येते त्या, त्या त्या मागास जातीत जन्म झाल्याने आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्षे सामाजिक भेदभाव सहन केला आमची माणसं खोट्या जात वर्चस्व भावनेसाठी मारली गेली नीती नागे खेरलांजी माऊली सोट यांसारखे शेकडो बळी जात वर्चस्वासाठी गेले तुम्हाला सामाजिक दृष्ट्या मागास व्हायचे आहे ना तर मग सामाजिक मागासांचे हर्डल्स पार करावे लागतील ना शिव्या देऊन जीवे मारण्याची धमकी देऊन कसे चालेल बरं असं देखील लक्ष्मण हाके म्हणाले मात्र लक्ष्मण हाके यांच्या या वक्तव्यानंतर मराठा समाजामध्ये मोठा विरोध केला जात आहे तर मित्रांनो या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा